हॅलो, हाय.
हॅलो.
बघा, आज आपला दोन हजार पंचवीस या वर्षातला शेवटचा दिवस, बरोबर की नाही? मग उद्यापासून दोन हजार सव्वीस वर्ष सुरू होणार, महिना पण बदलणार आहे की नाही? मग काय, घरा नाही जायचं लगेच, वेळ आहे अजून, परीक्षा बाकी आहे आपली. आता फळ्यावर मी काहीतरी गंमत तुमच्याकडून करून घेणार आहे. काय दिसतंय तुम्हाला सगळं? फुगे. काय आहे? फुगे. खाली काय लिहिले? दोन हजार पंचवीस मध्ये
दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला
आम्हाला काय काय आवडले?
काय आवडते?
काय आवडले?
आवडले.
आता तुम्ही एकेकाने मला सांगायचे, गोंगाट करायचा नाही, की तुम्हाला हे जे वर्ष गेलं, गौरी, तुम्हाला जे हे वर्ष गेलं, ह्या वर्षामध्ये सगळ्यात जास्त काय आवडलं, कोणती गोष्ट जास्त आवडली, ते तुम्ही मला आता सांगायचं आहे.
ना तुम्ही हाया.
एकेकाने एकेकाने सांगायचंय, गोंगाट करायचा नाही. चला सुरुवात करूया आपण चिमुकल्या पहिलीच्या आरुषीपासून. थांबा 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 थांबा, कोणापासून करूया? नाही नाही, थांबा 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 थांबा, अनुज पासून सुरुवात करूया. चला अनुज, तुला सगळ्यात जास्त काय आवडलं सांगायचंय?
आवटी मॅडम.
हा, अगं बाई, आवटी मॅडम आवडल्या.
हो.
अरे वा, चला छान वाटले मला, मस्त मस्त छान वाटलं, एकदम भारीच वाटले मला आता. पहिल्याच आवटी मॅडम आवडल्यात म्हटल्यावर. चला आर्यन.
मला शाळा आवडली. आवडली.
शाळा का शाळा?
आवडली. शाळा आवडली.
शाळा नाही, शाळा.
शाळा.
शाळा आवडली.
शाळा आवडली.
शाळा आवडली.
शाळा आवडली.
छान, व्हेरी गुड. शाळा आवडायलाच पाहिजे आपल्याला स्वप्न पूर्ण करायची म्हटल्यावर.
मला आवटी मॅडम आवडली.
आवडल्या? अगं बाई बाई, मला पण लय आवडली तुम्ही पहिली दुसरीचे चिमुकले. चला सार्थक.
वाचनपाटी खूप आवडली.
हा, वाचन पाटी, वा वा वा, आवडली.
वाचनपाटी खूप आवडली.
मस्त उत्तर दिले होते सार्थकनी. चला पुढे रुस्तम.
मला आवटी मॅडम फार आवडली.
फार आवडली. किती आवडली रुस्तम?
मला
थांब थांब रुस्तम, किती आवडली आवटी मॅडम?
फार.
दाखव ना मला हाताने, किती फार किती दाखव ना, दाखव दाखव लवकर, हाताने करून दाखव. किती आवडल्या? एवढ्या? मग एवढ्या? एवढ्या? मग एवढ्या? एवढ्याच? एवढ्याच? अनुज, तुला किती आवडल्या रे? दाखव मला हाताने. एवढ्या? एवढ्या? दाखव ना मग, एवढ्या दाखव ना. एक आवडली.
मॅडम, मला
आ ए ए ए मी काय सांगितलं, मध्ये बोलायचं नाही, तुमचा नंबर येईल तेव्हा.
मॅडम, तुम्ही एकच आहे.
चला ठीक आहे, दोन आवडल्या, छान. चला आर्यनचं झालं सांगून, एकनाथचं झालं, आयुष.
मला शाळा फार आवडते.
शाळा आवडते शिकायला, छान, व्हेरी गुड. चला कौशल.
मला पण शाळा आवडते.
शाळा आवडते, खूप आवडते.
मला औटी मॅडम आवडते.
आवडते, अरे वा.
मला औटी मॅडमचा अभ्यास मला आवडतो.
आवडतो अभ्यास, अरे वा, व्हेरी गुड.
मला औटी मॅडम आवडते.
अरे वा, मला पण लय आवडतात तुम्ही.
मला औटी मॅडम आवडते.
बापरे, नुसते आवटी मॅडमच का, दुसरं काहीच नाही आवडत का? चला आयुष.
आयुष. मला गणित फार आवडते.
गणित आवडतात, अरे वा, व्हेरी गुड. राहुल, राहुल उभा राहा बेटा, उभा राहा. तुला काय आवडलं शाळेमध्ये आल्यानंतर ते सांगायचे. चला,
शाळा आवडली.
शाळा आवडली ना, मस्त मस्त शिकायला. चला प्राथवी.
मला औटी मॅडम आवडली.
आवडली? दुसरं काय आवडलं ते पण सांगायचं. मॅडम तर आवडले अजून. चला वेदना.
मॅडम, मला ना तुम्ही शिकवतात ते आवडली.
शिकवतात ते आवडलं, अरे वा, खूप छान. गौरी.
मला औटी मॅडम फार आवडली.
हा आवडली का? आवडल्या?
मला औटी मॅडम खूपच आवडली.
खूपच आवडली, बापरे. दुसरं पण आवडू द्या थोडस.
मॅडमने चित्र काढायला तर फार आवडले.
कोणते ग?
मुलगीचे.
ते राणीचं का? आ, वा वा वा, फार आवडले.
मला औटी मॅडम खूप आवडली.
खूप आवडली. अजून काय आवडलं आरुषी?
मॅडम, तुम्ही पण मला आवडले.
हा मी पण आवडली, चित्र पण आवडली.
तुम्ही पण मला पण आवडले. मॅडम, मला गणित मॅडम, मला गणित आवडली.
ए नाही, मध्ये नाही. हा
गणित आवडली.
गणित आवडली ना बेरीची?
मॅडम, मी तू हे हाताचं चित्र काढेल तर मला खूप आवडला.
हा ते हातांचे ना, वा, जादूचा ना हात, जादूचा हात वाला तुम्हाला पण आवडले ना?
मॅडम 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 मला मॅडम कोण काढलेलं
हा आवडले ना?
मला आवडलं.
हा तुमचा आता सांग सांगून झाला, आता यांना सांगू द्या.
मॅडम मॅडम
चला नंतर नंतर चान्स देणार मी.
मॅडम
आरुषी.
मॅडम, मला बेरीजची गणित खूप आवडली.
अरे वा, व्हेरी गुड. वैष्णवी.
मॅडम, मला कोठे ना तुम्ही पण फारच आवडले.
कोडे आवडले सोडवायला, मी पण फारच आवडले.
मॅडम ना, मला तू पण खूप आवडली.
हा आवडली ना मला?
खूप तू पण आवडली मला. मॅडम, तू खूप आवडली.
हा
तू पण खूप आवडली.
आवडली, thank you.
madam, तुम्ही खूपच एवढे आवडले.
हा
मॅडम, तुम्ही आम्हाला फार खूप मॅडम, तुम्ही पण मला खूप आवडले. मॅडम, मला मॅडम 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 साधं चालतो.
अगं बाई ग, थांबा आता. नैनिशा काय, अरे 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 असं नाही करायचं. नैनिशा काय बोलते ऐका ना.
मला आवडते मुख्याध्यापक सर.
हा अरे वा, काय करतात?
जास्ती लाड करतात.
लाड करतात तुझे, अरे वा, व्हेरी गुड.
मॅडम, मला खूपच आवडले.
कोण?
तू
मी? खूपच म्हणजे किती? आणि अभ्यास नाही आवडले का?
खूप मस्त. मॅडम, मला सगळं आवडला.
हा चला श्रेया.
मॅडम, मला एवढी
शाळा आवडली, अजून काय आवडलं?
मॅडम, एवढं एवढं कोठे ना, एवढे एवढे तुम्ही आवडले.
हा अजून काय?
अभ्यास, शाळा, अजून? ठीक आहे, चला बसा. प्रगती, अभ्यास आवडला प्रगतीला. अजून प्रगती कोणतं काम करते रे जास्त?
झाडू मारते.
आ, सफाईचं काम किती करते आवडीने, मस्त. आवडतं करायला?
हो.
हो, छान, व्हेरी गुड. माही,
अभ्यास करायला आवडते.
अभ्यास करायला आवडते, व्हेरी गुड.
तुम्ही ना खूप आवडतात.
खूप आवडतात. मग आता मार द्यायला पाहिजे तुम्हाला, म्हणजे आवडणार नाही आहे ना?
हो. तरी पण मॅडम आवडतात.
<laughs> मार दिला तरी पण आवडतात.
हो.
बाप रे. गंगाराम,
मॅडम मॅडम तुम्ही मारतात तरी पण आवडतात.
मारतात तरी आवडतात.
हो.
<laughs>
मला पण मॅडम, मला पण.
अरे वा वा.
मॅडम मॅडम
अरे ए शिवन्या, शिवन्या राहिली ना आपली शिवन्या.
मॅडम मला स्वप्न पूर्ण करायचंय.
स्वप्न पूर्ण करायचंय तुला, आणि मग त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल?
अभ्यास.
अभ्यास. मग अभ्यास पण स्वप्न पूर्ण करायचं ठीक आहे, पण तुला आता जे वर्ष गेलं पूर्ण वर्ष, त्या पूर्ण वर्षामध्ये सगळ्यात जास्त काय करायला आवडलं?
मॅडम काहीतरी काढले.
कोणती गोष्ट करायला आवडली?
अभ्यास.
अभ्यास. पण अभ्यासामध्ये काय नेमकं काय? अभ्यास तर खूप सारा असतो, गणित, मराठी, इंग्रजी असतो, खेळ असतो, गाणी, गप्पा गोष्टी, आपण कोडी सोडवली, आपण वर्तुळं काढले, त्याच्यात टिंब काढले, आपण वेगवेगळे आकार काढले, मग वाचनपाटी बघितली.
वाचनपाटी.
मग तुला नेमका कुठला अभ्यास जास्त आवडला?
वाचन.
तुम्ही नाही सांगायचं, शिवन्या सांगेल. काय आवडलं शिवन्या सगळ्यात जास्त तुला? अभ्यासच आवडला, कुठला ते नाही सांगता येत. आणि पल्लूने काहीतरी बनवले, काय बनवले पल्लू? अय्या हट, कोणासाठी ग? कोणासाठी पल्लू, कोणासाठी ग? वा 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 वा, कोणासाठी पल्लू ते? ए पल्लू कोणासाठी?
तुझ्यासाठी.
दे की मग. Thank you. आता मला नाही विचारणार मॅडम तुम्हाला काय आवडलं?
मॅडम तुम्हाला काय आवडलं?
हा
तुम्हाला काय आवडलं? मॅडम तुम्हाला काय आवडलं?
हा, मग मी विचारलं तुम्ही विचारतात. मी सांगू मला काय आवडलं?
मॅडम तुम्ही सांगा एकदा.
मी सांगू ना? खाली बसा, नीट नीट बसा, मी सांगते. बघा, दोन हजार पंचवीस हे जे वर्ष होतं ना, या वर्षामध्ये पहिली आणि दुसरीला मी शिकवत होते, आहे की नाही?
ए
शिकवत होते ना? पहिलीला जेव्हा छोटी छोटी मुलं आली, तुम्ही छोटी छोटी मुलं आली ना, त्यावेळी सुरुवातीला काय करत होते तुम्ही माहिती आहे का? पहिल्या दिवशी आले तेव्हा
मॅडम खूप खूप गोंगाट नाही करत होतो.
गोंगाट तर जाऊ दे, पण तुमचे आई बाबा जेव्हा तुम्हाला सोडून चालले शाळेमध्ये त्यावेळेस काय करत होते?
तेव्हा लढत होते.
खूप रडत होते असा घट्ट.
मॅडम मी ना आलू त्यावशी लढत नाही.
तू नाही आली दोन तीन. आता मी मला म्हटले मॅडम तुम्ही सांगा, तुम्हीच बोलताय का?
मॅडम तुम्ही सांगा.
मग तुम्ही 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 कीप क्वाईट, कीप क्वाईट, शांत बसा.
मग तुम्ही रडत होते ना, तर तुम्ही रडत होते तेव्हा मला फार वाईट वाटत होतं की तुमचे मम्मी पप्पा तुम्हाला इथे ठेवून जाणार आहेत आता. मग तुम्ही रडत होते, मग तुमची समजूत कशी घालायची, तुमचं रडणं बंद कसं करायचं, आहे की नाही? मग वाईट पण वाटत होतं, पण असं पण वाटत होतं आयुष, असं पण वाटत होतं की ही मुलं जरी इथं राहिली नाही शाळेमध्ये तर त्यांचं शिक्षण होईल का? नाही होणार. तुमचे आई बाबा वीटभट्टीवर कामाला जातात की नाही? जातात ना. मग वीटभट्टीवर आई बाबा कामाला गेले तर तुम्हाला शाळेत जाता येईल का त्यांच्यासोबत गेलं तर? नाही. मग तुम्ही शाळेत गेलेच नाही तर तुमचे स्वप्न पूर्ण होतील का? नाही. मग स्वप्न पूर्ण झाले नाही तर तुम्ही तुमच्या आई बाबांचं कष्ट दूर करतील का? उभे राहिले सगळे एका बॅड गर्ल बॅड बॉय सारखे. तुम्ही तुमच्या आई बाबांचं दुःख कष्ट दूर करतील का? नाही. मग तुम्हाला जर तुमच्या आई बाबांना आनंदात ठेवायचं असेल तर काय करावं लागेल? शाळा शिकावी लागेल. आणि शाळा शिकायची म्हटलं तर तुम्हाला आई बाबांपासून दूर राहावं लागेल. मग एवढी छोटी छोटी मुलं, जाऊ दे मी नाही बोलत आहे, जाऊ दे मी नाही बोलत आहे, मी नाही बोलणार गौरी, तुम्हाला ऐकायचंय की नाही? मग एवढी छोटी छोटी मुलं आईबाबांपासून दूर राहतात आणि एवढी छान अभ्यास करतात आणि सांगतात की मला स्वप्न पूर्ण करायचंय, आईबाबां आईबाबांना आनंदात ठेवायचंय, त्यांना खुशी द्यायची, त्यांना सुख द्यायचंय, तर ते मला खूप आवडतं. तुम्ही छोटी छोटी मुलं स्वतःच्या स्वतःच्या मनाने स्वतःची आंघोळ करतात, स्वतःचे कपडे धुतात, स्वतःची कामं स्वतः करतात, ते मला खूप आवडतं. तुमच्यावर तुमच्यावर मी रागवते तेव्हा तुम्ही सॉरी म्हणतात, मॅडम आम्ही परत असं करणार नाही म्हणतात, ते मला खूप आवडतं. तुम्हाला मा- कधी अभ्यास केला नाही, मी जर ओरडले तर ते मला खूप वाईट वाटतं. तुम्ही जेव्हा खूप खुश असतात, खूप हसतात, खूप मजा करतात, ते मला खूप आवडतं. तुम्ही मध्ये मध्ये नाही बोलायचं. तुम्ही जेव्हा मॅडम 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 करत करत माझ्याकडे येतात ते मला खूप आवडतं. तुम्ही जेव्हा मला म्हणतात की मॅडम अभ्यास द्या, मॅडम अभ्यास द्या, मॅडम अभ्यास द्या, ते मला खूप आवडतं. तुम्ही जेव्हा मला म्हणतात मॅडम तुम्ही आमच्यासाठी खाऊ देतात, हा खाऊ घ्या, तुम्हाला थोडासा आमच्यातला घ्या ना मॅडम, थोडा तरी घ्या मॅडम, थोडा तरी घ्या मॅडम, ते मला खूप आवडतं. म्हणजे मला काय आवडलं सांगू का? मला तुम्ही सगळे पहिली दुसरीचे चिमुकले खूप आवडले, खूप आवडले, खूप आवडले. मग मग आता प्रॉमिस करा दो मला आता प्रॉमिस करा पुढच्या वर्षामध्ये सुद्धा असाच छान अभ्यास करणार, छान अभ्यास करणार, छान सारखं राहणार. Very good.